नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की इकडे रमा निघालेली असते घरी जाण्यासाठी. तेवढ्यात पंकज काका तिथे येतात आणि लगेच रमा इकडे खुश होते आणि म्हणते, आलात तुम्ही, बरं झालं आलात, मी कधीची वाट बघते. आणि पंकज काका म्हणायला लागतात, कशी आहेस? त्यानंतर रमा म्हणते, मी छानच आहे. आणि लगेच इकडे पंकज काका म्हणतात, निघाली होतीस ना तू, निघ निघ निघ. त्यानंतर इकडे रमाला थोडंसं वाईट वाटतं. त्यानंतर आपण पाहतो की रमा म्हणते, असं का काका वागत आहेत? आणि त्यानंतर रमा तिकडे निघून जाते. लगेच इकडे मंगल पुढे येते आणि ते पंकजला म्हणायला लागते की काय हो, असे का वागला तिच्यासोबत? त्यानंतर इकडे पंकज काका म्हणायला लागतात की मला असं वाटत नाही की ती आपली रमा आहे. आणि इथे लगेच मंगल म्हणायला लागते की दारू बिरू पिऊन आलात काय तुम्ही? त्यानंतर लगेच इकडे आई म्हणते, भाऊजी माझा विश्वास आहे, मी आई आहे तिची, ती माझी रमाच आहे. पण त्यानंतर लगेच इकडे पंकज काका म्हणायला लागतात की ती जर खरीच रमा असती ना तर माहीचं सत्य आपल्याला मुकादम फॅमिलीला सांगण्यापासून का थांबवलं असतं? आणि मी आता येताना रस्त्यामध्ये साईला भेटलो होतो. साई त्या माहीच्या घरी गेला आहे आणि तो तिथे बघणार आहे की ती माही तिथेच आहे का, आणि मग आपल्याला कळेल. दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं की इकडे मुकादमांच्या घरी रमाचा चेहरा इकडे पडलेला असतो आणि अक्षय तिच्याकडे पाहतो आणि मग त्यानंतर अक्षय म्हणायला लागतो की काय झालं रमा, तुझा चेहरा असा का पडला आहे? काय झालं तुला, बाहेरच्यांनी कोणी रडवलं का? त्याच्यानंतर आपण पाहतो की रमा इकडे म्हणायला लागते की खूप दिवसांनी मी घरच्यांना बघितलं ना, म्हणून मला थोडंसं इमोशनल झालं. त्यानंतर इकडे अक्षय लगेच म्हणतो, अगं आता तर 4-5 दिवस झाले ना तू त्यांना भेटली होतीस. नंतर लगेच रमा इकडे अळखडते आणि म्हणायला लागते की नाही नाही हो, फोटोमध्येच मी जेव्हा त्यांना बघितलं ना तेव्हा मला जरा वाईट वाटलं. त्यानंतर आपण पाहतो की लगेच इकडे रमा म्हणायला लागते की तुम्हाला तर माहिती ना हो मी किती इमोशनल आहे. रमा बेडवर जाऊन बस. त्यानंतर अक्षय तिकडे जातो आणि लगेच तिच्याजवळ जाऊन म्हणायला लागतो, काय झालं माझी रडूबाई, बाबांची आठवण आली ना? आज एक काम करतो मी, आज तुझा बाबा बनतो आणि काय झालं माझ्या लेकीला ते मला समजेल. त्याच्यानंतर इकडे अक्षय रमाला म्हणत असतो की एक काम करायचं का आपण, आज मी तुझा बाबा आहे तर आपण मस्तपैकी एखादी मूवी बघूयात. त्यानंतर इकडे अक्षय म्हणतो, आपण किशोर कुमारची मूवी बघूयात, तुला खूप आवडते ना आणि तू खूप हसतही असतेस. त्यानंतर इकडे रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही, माझा मूड काय आणि तुम्ही बोलताय काय. त्यानंतर रमा लगेच म्हणायला लागते की हाफ तिकीट बघूया. असं म्हटल्यावर इकडे अक्षय खळखळून हसायला लागतो आणि मूवीचं सेटअप तयार करण्यासाठी जातो. अक्षय तिकडे जाऊन लॅपटॉप घेऊन येतो आणि मस्त ब्लँकेट ओढूनच ते दोघे मूवी बघायला लागतात. आणि मूवी बघताना रमाला हसताना बघून अक्षय एकटक तिच्याकडे बघत असतोस. आणि त्यानंतर इकडे अक्षय लगेच म्हणत असतो, रमा तू हसताना किती सुंदर दिसतेस. त्यानंतर आपण पाहतो की इकडे रमा म्हणते, असं काय बघत आहात?
त्यानंतर इकडे अक्षय म्हणतो, रोज तू आपल्या नात्यामध्ये मोठी होतेस आणि मला समजून घेत असतेस, आता मी मोठा झालो आणि तुला समजून घेतलं. आणि त्यानंतर इकडे रमा म्हणायला लागते की तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला दुसरं काहीच नको. त्यानंतर अक्षय म्हणतो, हो ऐक ना, मला तुला काहीतरी द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो की इकडे रमा म्हणते, काय द्यायचं आहे? आणि दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं की इकडे नील रूममध्ये सगळी तोडफोड करून बसलेला असतो आणि तेवढ्यात तिथे त्याचा फोन वाजायला लागतो आणि तो जेव्हा फोन घ्यायला जातो तेव्हा आपण पाहतो की देविकाचा फोन असतो. आणि मग इकडे नील बोलायला लागतो, तुझी मुलगी. आणि मग लगेच इकडे देविका बोलते की ती माझी मुलगी नाही तर ती माझी सावत्र मुलगी आहे. आणि मग नील लगेच इकडे बोलायला लागतो की तुझी मुलगी आहे ना त्या अक्षयच्या प्रेमामध्ये बुडाली आहे आणि त्याच्या प्रेमाचं भूत तिच्या मानेवरून उतरत नाहीये. आणि इकडे लगेच देविका म्हणायला लागते की आपल्याला तिचा आता काही उपयोग राहिलेला नाहीये. मग नील म्हणतो, अगं तरी पण आपल्याला एक काम करावं लागेल, कारण ती जर लोकांना दिसली तर खूप प्रॉब्लेम होईल आणि आपल्याला तिला घरातून काढताही येणार नाही. आपण एक काम करू, तिला घरामध्येच ठेवू आणि तिच्याकडनं सगळी घरातली कामे करून घेऊ. आणि इकडे देविका हसायला लागते आणि म्हणते, तिला माहीला काम करता येतं का? आणि त्यानंतर इकडे नील म्हणतो, का ती अक्षयच्या प्रेमात पडू शकते तर घरातली कामे तिकडे शिकलीच असेल. आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे देविका म्हणायला लागते, ठीक आहे तुला जसं वाटेल तसं. आणि मग इकडे नील फोन ठेवून देतो आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की नील इकडे अजूनच तोडफोड करायला सुरुवात करतो. दुसरीकडे आई आजी रमाकडे आलेली असते आणि म्हणत असते, काय ग केटी पार्टीला जायचं आहे आणि अशा दोन वेण्या घालून का बसली आहेस? आणि रमा बाणून प्लीज येऊ नकोस, तू हे गेटअप चेंज कर आणि बदल, रेडी हो, मी वाट बघते. असं म्हणतच आई आजी तिकडनं निघायला लागतात. नंतर इकडे रमा मनातल्या मनातच विचार करायला लागते की तिकडे गेल्यावर तर आई आजींना नक्की कळेल, काही नाही तर रमा आहे, काय करू मी, मला काही समजत नाही. आणि दुसरीकडेच आपण पाहतो इकडे माही आरशात बघून म्हणत होत असते की मला आधी या दोन वेण्या किती ओल्ड फॅशन वाटायच्या, पण काही दिवसांनी मला ह्या दोन वेण्या खूपच आवडायला लागल्या होत्या. असं म्हणतच असते की तेवढ्या तिथे नील आणि देविका येतात आणि नील लगेच इकडे म्हणायला लागतो की आपल्या माहीकडे आर्किटेक्टची डिग्री आहे, तिला लंडनमधून तिने ही डिग्री मिळवली आहे. आणि लगेच इकडे देविका म्हणायला लागते की अरे हो, आणि ती खूप मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी आहे ना, आणि राहते कशी बघ. त्यानंतर नील म्हणतो की हो बघ ना कशी गबाळ्यासारखी राहते आणि हिच्याकडे बघून तर मला ही आपली माही वाटतच नाही. त्यानंतर लगेच इकडे देविका म्हणायला लागते की हो ना, तिचं इतकं शिक्षण आणि तिचं बोलणं आणि हिच्याकडे काहीच नाही. आणि नील म्हणायला लागतो की कारण आपली माही मुलाच्या प्रेमात पडली आणि सगळंच काही गमावून बस. आणि त्यानंतर लगेच देविका म्हणते, हो का, कोणाच्या प्रेमात पडली? आणि काय ग माही, ज्याच्या प्रेमात पडली तो तरी मिळाला का नाही तुला? आणि असं म्हटल्यावर लगेच इकडे नील म्हणायला लागतो, नाही ना, तो तर माहीला मिळालाच नाही आणि ज्या मुलासाठी तिने एवढा सगळा त्याग केला तो मुलगा तर तिला मिळालाच नाही. त्याची प्रॉपर्टी पूर्ण तिने आपल्या नावावर करून टाकली पण तरीही तिला तो मिळाला नाही. असं म्हटल्यावर आपण पाहतो की लगेच इकडे माही म्हणायला लागते की तुम्ही प्लीज असं माझ्यासोबत वागू नका.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं माझ्यामुळेच तुम्हाला मिळालेलं आहे. असं म्हटल्यावर नील लगेच इकडे म्हणायला लागतो, तुझ्यामुळे मिळालेलं नाही हा, तुझ्या मूर्खपणामुळे मिळालेलं आहे. त्या मुलासाठी तू जे काही सोडलं आहेस ना, त्या मूर्खपणामुळे तुला हे सगळं मिळालेलं आहे. आणि मग त्यानंतर लगेच देविका इकडे म्हणायला लागते, त्यामुळे तुझ्याकडे आता ना काही पैसा आहे, प्रेम आहे, हे लक्षात ठेव. असं म्हणतच तिकडनं देविका निघून जाते. दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं, इकडे किटी पार्टीमध्ये सगळे आलेले असतात आणि तिथे सगळे आई आजीसोबत इंग्लिशमध्ये बोलायला लागतात आणि म्हणायला लागतात, ही ब्युटिफुल मुलगी कोण आहे? त्यानंतर इकडे आई आजी म्हणायला लागतात की ही माझी ग्रँड डॉटर आहे. आणि लगेच इकडे सगळे म्हणायला लागतात की तुम्ही आज एवढ्या दिवसांनी तुमच्या नातसुनेला घेऊन आला आहात, एवढी ट्रेनिंग चालू होती का तिची एवढे दिवस? त्याच्यानंतर लगेच इकडे रेवाची आई उठते आणि लगेच म्हणायला लागते, हो तिची ट्रेनिंगच चालू होती. त्याच्यानंतर आपण पाहतो की सगळेच इकडे रेवाच्या आईकडे बघायला लागतात आणि ती पुढे येते आणि म्हणायला लागते, ती पार्टीमध्ये आपण भेटलो ना, हे काही प्रॉब्लेम नाही आहे. मध्यंतरी जे काही झालं ना ते सगळं मी विसरून गेले होते, पण तुम्ही माझ्या मुलीला जेलमध्ये जरी टाकलं असलं तरी मी त्यावेळेस तुमच्या बाजूने उभी राहिले होते, कारण तिने खूपच मोठी चूक केली होती आणि तिला आता तिच्या चुकीची शिक्षा मिळालेली आहे. मुळात तिने या रमाच्या नादीला लागायचंच नव्हतं. इकडे असं बोलल्यावर सगळे तिच्याकडे बघायला लागतात. तिकडे अभिच्या बाबांना इकडे कुणाचा तरी फोन येत असतो. त्यानंतर अभि म्हणत असतो, बाबा इथे फोन उचला तुम्ही, मी सांगतोय ना तुम्हाला, का नाही फोन उचलत आहात? त्यानंतर इकडे अभिचे बाबा म्हणायला लागतात की मला बोलायचं नाहीये, जरी ती माझी सखी बहीण असली तरी मला तिच्याशी बोलायचं नाहीये. त्यानंतर आपण पाहतो की इकडे अभि म्हणतो, बाबा एकदा तर उचला. त्याच्यानंतर अभिचे बाबा म्हणतात, ती जरी माझी सख्खी बहीण असली ना, मला तिचा फोन उचलायचा नाहीये आणि तू प्लीज मला सांगू नकोस. असं म्हटल्यावर आपण पाहतो की अभि इकडे गप्प बसतो. दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं की ज्यांनी पार्टी ऑर्गनाईज केलेली असते ते म्हणत असतात की मला माहीत नव्हतं की तुमच्या दोघांचं जमत नाही आणि मी दोघांना बोलवलं नसतं. त्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेच आई आजी आणि रेवाची आई म्हणायला लागतात, आमच्या दोघींमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि लगेच रेवाची आई म्हणते, तुम्हाला माहिती आहे का माझी मुलगी किती क्वालिफाईड आहे आणि तिचं आणि अक्षयचं लग्न होणार होतं, पण ह्या रमाने मध्येच येऊन बाजी मारली आणि अक्षयचं आणि माझ्या मुलीचं लग्न मोडलं. ठीक आहे, मुकदम फॅमिलीला जर ही अडाणी मुलगी हवी असणार आहे तर मी तरी काय करू शकते. त्याच्यानंतर आपण पाहतो की इकडे रेवाची आई म्हणायला लागते, तिला एखादं स्पेलिंग विचारा, तुम्हाला समजेल. आणि त्यानंतर लगेच इकडे आई आजी म्हणायला लागतात, हो हो विचारा तिला स्पेलिंग. नंतर लगेच तिथे असलेली एक बाई म्हणते की सफरचंदाची स्पेलिंग सांग बघू. त्यानंतर रमा इकडे सफरचंदाची स्पेलिंग सांगायला ट्राय करते. SAB पर्यंत तरी रमा बोलते, पण पुढचं तिला काही यायला लागत नाही. त्यानंतर आपण लगेच पाहतो की सगळे म्हणायला लागतात की SABच्या पुढे काय. त्यानंतर आई आजी ओरडते आणि म्हणते, रमा अगं काय करतेस, तुला तर येतं ना. ही आजी इकडे म्हणायला लागते, हॅलो पुरे, इथे मी माझ्या नातसुनेचा अपमान करण्यासाठी नाही आलेली आहे, समजलं ना.
तुम्ही तिला असं कॉन्शियस का करताय आणि तुम्ही तिला असं सबकॉन्शियस स्पेलिंग नाही विचारू शकत. कितीतरी इंग्लिश शिकलेल्या मुलांना स्पेलिंग येत नाही. आणि लगेच इथे आपण पाहतो की इकडे आई आजी बोलते की सबकॉन्शियसची स्पेलिंग येते का तुम्हाला? त्याच्यानंतर आपण पाहतो की तिथली एक बाई सांगायला लागते, पण तिची ही स्पेलिंग चुकते. त्यानंतर आई आजी लगेच म्हणायला लागतात, हे बघितलं ना, तुम्हाला स्वतःला येत नाही आहे आणि एनिवे आपण इथे पार्टी करायला आलो आहे की आपण दुसऱ्यांचा अपमान करायला आलो आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो की लगेच रेवाची आई उठते आणि म्हणायला लागते की गरीब घरातली मुलगी तुम्ही करून घेऊन आलात आणि माझ्या मुलीला तुम्ही जेलमध्ये पाठवलं आणि मला तुमची लायकी काय आहे त्याच्यावरूनच समजलं होतं. त्यानंतर लगेच इकडे आजी म्हणायला लागतात की माझी नातसून कुणापेक्षा कमी नाही आहे. पार्टीमध्ये अपमान करणं आणि हे असं गॉसिप मला तर अजिबात नको आहे. लगेच इकडे आपण पाहतो की रेवाची आई म्हणायला लागते की तिला इंग्लिशमधून 5 वाक्य बोलायला लावा आणि मग इकडे रमा 5 वाक्य बोलायचं ट्राय करायला लागते आणि इथे लगेच रेवाची आई सांगायला लागते की तिला आता खूप वेळ लागणार आहे, तुम्ही खुर्च्या घेऊन बसा. आणि आई आजी इकडे रमाला म्हणत असते, अगं रमा बोल ना, बोल पटकन, आपला खूप अपमान होत आहे, रमा अगं काहीतरी बोल पटकन. त्याच्यानंतर आपण पाहतो की सगळे रमा कमॉन कमॉन इकडे म्हणायला लागतात. नंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे माही मस्त रेडी होऊन बाहेर निघालेली असते आणि लगेच तिला देविका अडवते आणि म्हणते, काय गं माही, कुठे निघाली आहेस तू? त्याच्यानंतर आपण पाहतो माही इकडे म्हणायला लागते, तुला काय करायचं आहे गं, आणि आता तर माझ्याकडे पैसे पण नाही आहेत, तू का मला हा प्रश्न विचारते? मी सगळं तुझ्या नावावर केलं आहे आणि माझा उपयोगी संपला आहे आणि मी कुठे जाते काय करते आता तुला हे विचारण्याचाच काही संबंधच नाही. त्यानंतर लगेच आपण पाहतो की देविका म्हणायला लागते की विचार करावा लागतो, कारण तू कुठे जातेस, काय करतेस, कुणाकडे जातेस, वकिलांकडे जातेस की काय, हे सगळं मुळे आम्हाला फरक पडत असतो. त्यानंतर लगेच आपण पाहतो की इथे माही म्हणायला लागते की अगं देविका एवढं टेन्शन नको घेऊ, हे तुला करावं लागणार नाही आणि मला ह्या प्रॉपर्टीमध्ये काहीच इंटरेस्ट राहिलेलं नाही आहे, मला माझं प्रेम मिळालेलं आहे आणि मी माझ्या प्रेमाकडेच चालली आहे. नंतर देविका म्हणते, प्रेम मिळालं, कुठे आहे प्रेम, मला तर काही दिसत नाही. त्यानंतर इकडे माही म्हणायला लागते, तुला कसं दिसणार, तू स्वतःवर सोडून कधी कुणावर प्रेम केलं आहेस का? आणि ते मिळणं महत्त्वाचं नसतं, असणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर देविका म्हणते की रमाने तर स्वतःचं प्रेम मिळवलं आहे आणि लगेच माही म्हणते, तुझ्याकडे खूप वेळ आहे या सगळ्यासाठी आणि तू तुझं काम कर, मी इकडनं चालले आहे आणि मला माझं प्लीज काम करू दे, असं म्हणतच तिकडनं माही निघून जाते. नंतर लगेच इकडे देविका म्हणते, असं कसं मी तुला सोडून देईन, तू जरी प्रॉपर्टीवर सह्या केल्या असल्यास तरी मला तुला पूर्णपणे बर्बाद करायचं आहे. आणि त्यानंतर दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं इकडे पार्टीमध्ये रमा my name is Rama असं इकडे काहीतरी म्हणायला लागते. तेवढ्यात आपण पाहतो की सगळ्याच इथल्या लेडीज रमावर हसायला लागतात. आणि रमा म्हणत असते की I like cooking आणि तिला काही बोलताच येत नाही.
मग लगेच त्यातली एक लेडीज म्हणते, अगं नाही येत तर नको बोलू. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. त्यानंतर आजचा एपिसोड संपल्यावर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रमाची साडी खराब होते आणि आई आजी तिला साडी बदलायला लावतात आणि तिकडनं लगेच माही आलेली असते आणि म्हणायला लागते की मला कधी कधी स्पेलिंग येत नाही, पण मला आता सगळ्या स्पेलिंग येतात. आणि माही इथे ताड ताड करून पूर्ण इंग्लिश बोलायला लागते आणि रमा इतकी इंग्लिश बोलायला लागते की तिथे बसलेल्या कुणालाच काहीही समजत नाही. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. मला असेच मुरंबाचे संपूर्ण एपिसोड पाहायचे असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.